जाताना टाईम झाला होता म्हणून फक्त रुद्रांशी दर्शन घेतलं. आत्ता मी घेतलं कारण की म्हटलं टायमिंगमध्ये शाळा सोडा. आणि मग आत्ता चालले घरी. आज ना आज सोमवार, उद्या यांची सुट्टी आहे. पण घरातलं काय झालं की भरपूर कामं राहिली. काय केलं मी, फरशा पुसून घ्यायच्यात, कपडे चादरी पण दोन भिजायला घातलेत आणि भांडे झालीत. आज थोडंसं लवकर आवरलं, फक्त भांडे झालीत, पूजा, फरशा आणि कपडे. आणि ह्यांचे पण दोन तीन ड्रेस आहेत, तर म्हटलं अगोदर पटकन आवरूयात. आणि मी काल आवळा कँडी केलेली आहे, ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला निघूया. तर मी आज बनवणार आहे आवळा कँडी. तर बघू शकता मी एक सव्वा किलो आवळे घेतलेले आहेत. तर त्यातले फक्त म्हणजे दोन तीन साईडला ठेवले होते, कारण की ज्या दिवशी मी आवळे आणले तर मला दोन दिवस लागले आवळा कँडी करायला. तर दोन दिवसामध्ये ना त्यातले दोन तीन थोडेसे खराब वाटले म्हणून फक्त लई तर लई तीन ते चार असतील ते बाजूला ठेवले. तर हे पूर्ण आवळे आहेत, हे आहेत सव्वा किलो. तर काय केलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेत, पुसून वगैरे नाही घेतले, कारण की मी डायरेक्ट ह्याच्यामध्ये काय केलं, एक तांब्या पाणी टाकलं आणि नंतर हे आवळे आहेत स्वच्छ धुवून घेतले आणि लगेच त्याच्यामध्ये टाकले. म्हणजे पाणी वगैरे अगोदर काहीच नाही गरम होऊ दिलं, डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकलेत. आणि ह्याला ना आपल्याला चांगलं झाकण घातलं तरी चालते किंवा न झाकण घातलं तरी पण चालते, पण झाकण घातलं थोडंसं लवकर आवळा आहे तो शिजतो. तर आपल्याला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला दाखवते, असा फुटूस तर आवळा शिजून घ्यायचा आहे. गरम पाण्यात लवकर शिजतो, जास्त वेळ नाही लागत आहे. पूर्ण असं आपल्याला वाटलं की आवळा शिजलाय चांगला की पूर्ण तो फुटतो आणि मग त्यातली जी बी वगैरे आहे ना ती निघायला खूप सोपी जाते. तर आत्ता मी पूर्ण आवळा आहे, कमीत कमी ह्याला पंधरा मिनटं लागले, झाकण घालून शिजवलं मी तर शिजायला. आणि खराब आवळा अजिबात नाही घालायचा, कारण की एक अर्धा जरी थोडासा खराब म्हणजे आपल्याला वाटलं की हा चांगला आहे, त्याला डाग पडलेले किंवा असे म्हणजे काही काही पानाचे डाग असतात. आता ह्या दोन आवळ्याला बघू शकता, त्याच्यावर जे पान लागलेलं असतं ना झाडालाच, तर त्याचा थोडासा डाग असतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्याला वाटलं की मध्ये त्याच्या काळं काळं दिसते वगैरे, तर असं नाही करायचं, कारण की ही कँडी आहे ही म्हणजे जास्त दिवस नाही राहणार आहे, खराब होऊ शकते. त्याच्यामुळे तर बघू शकता आत्ता हे आहे आवळ्याचं ज्यूस, इतकं मस्त झालं आहे. म्हणजे हा व्हिडिओ माझ्याकडनं काढून आठ दिवस झाला आहे, एडिट करायला घेतला आहे. म्हणजे मला आवळा कँडीपेक्षा हे ज्यूस इतकं आवडलं भयानक.
मी आता हे पण कसं बनवायचं हे पण मी तुम्हाला पूर्ण सांगते. आता जो आवळा शिजलेला आहे त्यातलं मी जे पाणी आहे हे ज्यूससाठी ठेवलं आहे आणि आत्ता ही आवळा कँडी करायला घ्यायची. तर सगळे आवळे आहेत एका ताटामध्ये काढून घेतले, झाऱ्याने काढले म्हणजे पाणी वगैरे नको आहे. आणि त्यातलं जे खालचं पाणी आहे ते अजिबात फेकून नाही द्यायचं, आपल्याला त्याचं बनवायचं आहे ज्यूस. तसं जरी पिलं तरी चांगलं, पण थोडंसं कसं तुरट लागतं, आंबट लागतं, त्याच्यामुळं त्याचं छान असं ज्यूस बनवायचं आहे. तर आत्ता मी काय करते, थोडेसे गरमच होते आवळा, तरी पण म्हटलं की चला रुद्रांश थोडासा टी व्ही बघत बसला होता म्हणून म्हटलं की तोपर्यंत आवरून घेऊयात. त्यातलं बी आहे ते पूर्ण लवकर निघतं, जास्त वेळ नाही लागत आहे. तर त्यातलं सगळं बी आहे ते आपल्याला पूर्ण काढून घ्यायचे आणि म्हणजे जास्त नाही वेळ लागत आहे. आणि आता आवळा आपल्याला शिजलेला आहे ना चांगला, तर पूर्ण छान फुटून निघतो. तर बघू शकता मी पूर्ण ह्यातलं बी काढून घेतले आणि आता त्याला जे पाकळ्या असतात ना ते आपल्याला पूर्ण सुट्ट्या सुट्ट्या करून घ्यायच्यात. आता कसं असतं की कोणती पण रेसिपी असो की काही, सगळ्यांची पद्धत थोडीशी वेगवेगळी असती. आणि मला तरी नाही वाटत की मी ह्याच्या आधी कधी आवळा कँडी केली असेल. कोणी कोणी हे डायरेक्ट आवळे उकडून पण घेत आहेत, कोणी कोणी शिजवून पण घेत आहेत. पण मी उकडून घेणार होते अगोदर, पण परत म्हटलं की जाऊ दे, चाळणीमध्ये तेवढे बसत पण नव्हते आणि नाहीतरी शिजून जरी घेतले आणि उकडून जरी घेतले तरी मला त्याची कँडीच बनवायची होती. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आपण काय करूयात, म्हणजे ज्यूस पण होईल, त्याच्यामुळे डायरेक्ट मी उकडून घेतले. आणि आत्ता हे पूर्ण सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आहेत. आणि आत्ता ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला साखर. तर ना हे ड्राय पण करू शकता आपण. तर मी फक्त काय केले म्हणजे जसं लोणचं वगैरे कसं असतो की थोडासा म्हणजे त्यात रस्सा असल्यासारखा, तर तसं मला बनवून ठेवायचा आहे. आणि आपल्याला जर अशी सुकी जरी करायची असेल तर आपण त्याच्यावर जी साखर आहे त्याची पावडर पेरून पण सुकी होऊ शकते. पण मला ह्याच्यामध्ये थोडासा पाक पण करायचा होता. आणि तशी जर सुकी करायची म्हटलं तर त्याला उन्हात दोन तीन दिवस तरी चांगल्या उन्हात वाळायला लागणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं नको, मला म्हणजे ड्राय नव्हती बनवायची, ड्राय अगोदरच आणून ठेवलेलं होतं एक पाकिट, पण म्हटलं चला आता बघूयात, म्हणजे नंतर जर केली तर म्हटलं अजून थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये करूयात. तर मी जसं की आंब्याचा पण मी त्याला काय म्हणतात माझ्या सध्या लक्षात नाही, आंब्याचं पण मी असंच बनवून ठेवलं होतं, ते पण खूप दिवस राहिलं. आणि म्हटलं आता चला आवळा कँडी बनवूयात. तर आता हे सगळे त्याच्या फोडी आहेत त्या सगळ्या सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि आत्ता आपल्याला ह्याला पाणी अजिबात नाही वापरायचं. आता मी ह्याच्यामध्ये जी साखर टाकणार आहे ना त्याच्यावरती पण आपल्याला बिलकुल पाणी नाही घालायचं. आत्ता तेच पातेलं आहे त्यातलं मी आवळा ज्यूस काढून ठेवला दुसऱ्या पातेल्यामध्ये. आणि आता डायरेक्ट ह्याच्यामध्ये आपल्याला अगोदर आवळा कँडी टाकायची आणि आवळा कँडी टाकल्याच्या नंतर ह्याच्यावर टाकायची साखर. तर आत्ता मी जेव्हा आवळा कँडी म्हणजे आवळा घेतला होता त्या काकूंना विचारलं की समजा कशी बनवायची, तर त्या म्हटल्या की म्हणजे अर्धा किलो आवळा असेल तर अर्धा किलो साखर टाकायची, एक किलो असेल तर एक किलो टाकायची. तर आता मी काय केलं, दोन किलो साखर होती, तर म्हटलं की अर्धा म्हणजे मला ह्याच्यामध्ये दीड किलो साखर घालायची होती, म्हणजे सव्वा किलो आवळा आहे ना, तर म्हटलं थोडीशी जास्त घालूयात. त्याच्यामुळं मी सव्वा किलो साखर दीड किलो साखर ह्याच्यामध्ये घातली. आणि मग मी सांगते की माझ्याकडनं साखर थोडीशी जास्त झाली, म्हणजे आपापली पद्धत थोडीशी वेगळी असते, मला थोडंसं गोड जास्त आवडतं आणि म्हणून मी थोडीशी जास्तच घातली. तर आता ती आवळा कँडीमध्ये साखर घातली की आपल्याला सगळ्या ती ओलीच असते, त्याच्यामुळे वरतून अजिबात पाणी नाही घालायचं. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता हे डायरेक्ट शिजवून घ्यायचं आहे. मी असं थोडासा थोडीशी अशीच पद्धत होती, मी लोणचं बनवलेलं आहे, इतका मस्त झाला आहे. आता कँडी बनवते म्हटलं, कारण की तो पण खूप दिवस टिकतो. आता ही किती दिवस टिकते हे नाही मला माहिती, पण करून ठेवूयात. आत्ता काय करायचं, आपल्याला गॅसवरती ठेवलं की कमी गॅस ठेवायचा, खूप जास्त नाही करायचा, कारण की आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलं, त्यामुळं अगदी लो फ्लेमवरती ह्याला ना थोडंसं साखर पातळ होऊस तर कमी फ्लेमवरतीच शिजवून घ्यायचं आहे. सारखं आपल्याला परतत राहायचं आहे, कारण की बुडाला लवकर चिटकन, ह्याच्यामध्ये पाणी नाही घातलेलं त्याच्यामुळे. आणि बघू शकता पाणी घालायची अजिबात गरज नाही. दहा दहा मिनटामध्ये पूर्ण आपला पाक झालेला आहे. आणि मला काय वाटलं की जसं की आपण म्हणजे बालुशाही वगैरे कसं बनवतो, की बालुशाही बनवली तर ती साखर आहे ती साईडने ड्राय होती पूर्ण, जसं की काय असतं खडीसाखर म्हणजे अशी कशी पूर्ण ड्राय होती तसं होईल मला वाटलं. म्हणून मी काय केलं की थोडंसं जास्त वेळ शिजवून ठेवलं. आणि आत्ता जर तुम्हाला जर म्हणजे वाळून ठेवायची असेल ना, तर बघू शकता आत्ता मी एवढा पाक केलेला आहे ना, तर लगेच ह्या ह्याच्यामधली काढायची आणि एका ताटामध्ये वेगवेगळी अशी साईडला ठेवून वाळून घातली तरी पण चालती. तर मी काय केलं की नको म्हटलं, खूप जास्त शिजवली, बघू शकता जास्त शिजले आणि पाक आहे तो तसाच होता. तर आत्ता मी लगेच थंड होऊ दिलं त्याला आणि आता एका ताटामध्ये काढायला घेतले. पाक पण थोडासा आपला येल्लो कलरचा झाला होता, कारण की त्याला खूप वेळ शिजून घेतलं. मला वाटलं की पूर्ण ड्राय होईल, त्याच्यामुळे मी जास्त वेळ शिजलं, पण खायला ना खूप टेस्टी झाली. फक्त मला असं वाटतं की थोडीशी पातळ झाली. काय झालं बाळा? रुद्रांशला ना खोकला येतो, दोन दिवस झाला, औषध आहे चालू तरी पण. तर पूर्ण कँडी आहे ती ताटामध्ये काढून घ्यायची, पूर्ण आपल्याला ह्याला थंड होऊ द्यायची आणि मग नंतर एखाद्या भरणीमध्ये भरून ठेवायची. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर बघू शकता आता पूर्ण थंड झालेली आहे आणि पाक आहे असा घट्ट झाला आहे, मधासारखा झाला आहे, पण खायला कँडी खूप छान झाले, एकदम मस्त.